नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे मुंबई तकचं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटांमध्ये महत्त्वाच्या एका मुद्द्यावर मी आणि माझी सहकारी अनुजा धाकरस चर्चा करणार आहोत. ऑपरेशन टायगरबद्दल अगदी थोड्या वेळापूर्वीच मी प्रेक्षकांबरोबर चर्चा केली होती, ऋत्विकनं काही महत्त्वाचे अपडेट्स दिले होते आणि आता आपण चर्चा करणार आहोत ती म्हणजे ठाकरेंच्या खासदारांच्या तातडीच्या पत्रकार परिषदेची. ऑपरेशन टायगरच्या संदर्भामध्ये बोलत असतानाच uday samant यांनी मुहूर्त जाहीर करून टाकला आणि 6 खासदारांच्या संदर्भामध्ये चर्चा सुरू झाली. ठाकरेंच्या पक्षातले 6 खासदार हे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत जातील असं चर्चा सुरू झाली आणि तिथं दुसरीकडे दिल्लीतनंच ठाकरेंच्या खासदारांनी तातडीची पत्रकार परिषद घेतली. या तातडीच्या पत्रकार परिषदेमध्ये महत्त्वाचं म्हणजे निवडून आलेल्या खासदारांबरोबर राज्यसभेचेही काही खासदार होते, पण निवडून आलेल्या 9 पैकी 8च खासदार या पत्रकार परिषदेमध्ये होते, त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या. महत्त्वाचं म्हणजे पत्रकारांनी सुद्धा हा प्रश्न उपस्थित केला होता. sanjay dina patil हे या पत्रकार परिषदेत नव्हते. arvind sawant यांना जेव्हा संजय दीना पाटलांच्या संदर्भामध्ये प्रश्न विचारला त्यावेळेस त्यांनी सांगितलं की ते संजय राऊतांबरोबर काँग्रेसच्या पत्रकार परिषदेसाठी गेलेले आहेत आणि राज्यसभेच्या ठाकरे गटाच्या खासदार प्रियंका चतुर्वेदी यांच्या अनुपस्थितीबद्दल विचारलं असता त्या प्रयागराजमध्ये असल्याची माहिती arvind sawant यांनी दिली. पण इतकंच नाही, ठाकरेंच्या खासदारांना तातडीची पत्रकार परिषद का घ्यावी लागली? ठाकरेंच्या खासदारांनी पत्रकार परिषद घेतली पण मात्र त्यांचा रोख कोणावर होता, काय टीका केली, त्यांचं म्हणणं काय आहे आणि या तातडीच्या पत्रकार परिषदेमधनं ठाकरेंच्या शिवसेनेनं नेमकं काय साधलं, या सगळ्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. अनुजा, मला वाटतं की आत्ताचे म्हणजे आपण एक महत्त्वाची माहिती तर दिली की sanjay dina patil नव्हते, गैरहजर होते, अनुपस्थित होते, पण त्यांची उपस्थिती दुसरीकडे आहे हे स्वतः arvind sawant यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या आत्ताचे जे मुद्दे आहेत त्याच्याबद्दलची आपण चर्चा करूयात. विशेष म्हणजे arvind sawant यांनी बोलत असताना कशा पद्धतीनं बातम्या दाखवल्या जातात याच्यावर भर दिलेला आहे. या मुद्द्याकडे येत म्हणजे अगदी सुरुवातीलाच हा मुद्दा घेण्याचं कारण म्हणजे की ऑपरेशन टायगरची चर्चा का होते आहे या संदर्भामध्ये arvind sawant यांचं असं म्हणणं आहे की सरकार हे अस्थिर आहे, त्यांचे नवनवीन मंत्री हेच गुंडाळले जात आहेत आणि त्यामुळेच कुठेतरी अशा पद्धतीनं operation tiger सारख्या बातम्या आणल्या जात आहेत. जनमानस आमच्याबाबत कलुषित करण्यासाठीचा या माध्यमातून प्रयत्न केला जातो आहे, महत्त्वाच्या मुद्द्यांकडनं दुर्लक्ष करण्यासाठी अशा पद्धतीच्या बातम्या आणल्या जात आहेत असं arvind sawant यांनी म्हटलं. तसंच ते म्हटले की 100% आम्ही कुठेही जाणार नाही, ठाकरेंची शिवसेना सोडून आम्ही जाणार नाही असं सांगत असताना 100% आम्ही कुठे जाणार नाही असं सुद्धा arvind sawant यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी या गोष्टीचा उल्लेख केलाय ते म्हणजे की सत्ताधाऱ्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, आमची वज्रमूठ आहे आणि टायगर अजूनही जिंदा आहे असं म्हणत त्यांनी कशा पद्धतीनं ठाकरेंची शिवसेनेमध्ये प्राण आहेत, कशा पद्धतीनं ठाकरेंची शिवसेना ही वाघासारखी जिवंत आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला. म्हणजे खरं तर अनुज, आपण याच्यावरून असं म्हणू शकतो ते म्हणजे की आपण कुठे जाणार नाही हे सांगण्यासाठी त्यांना इतक्या गोष्टी बोलाव्या सुद्धा लागलेल्या आहेत. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. हिंदुत्वाचा मुद्दा सुद्धा या पत्रकार परिषदेमध्ये आला आणि त्यांनी असं म्हटलं ते म्हणजे की पंतप्रधानांचा हिंदुत्वाचा मुद्दा कुठे आहे कळलाय का?
असा सवाल त्यांनी विचारला आणि त्याचबरोबर बांगलादेशामध्ये हिंदूंवर होणाऱ्या अत्याचारांच्या संदर्भामधला मुद्दा उपस्थित केला. उद्धव ठाकरेंनी अद्यापही हिंदुत्व सोडलेलं नाही याची सुद्धा म्हणजे पुनरुच्चार हा arvind sawant यांनी केलेला आहे. तसंच सरकारमधले नवनवीन मंत्री गटांगळ्या खातायत, सत्ताधाऱ्यांमध्ये पालकमंत्री पदावरचा वाद आहेत आणि असं सगळं सांगत असताना जेव्हा त्यांना प्रश्न विचारण्यात आला की याच्या आधी सुद्धा एक अशीच पत्रकार परिषद तुम्ही घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये जे लोक आले नव्हते ते मग काही पुन्हा तुमच्याबरोबर दिसले नाही, त्यांनी तुम्हाला सोडून दिलं, तर त्यावेळेस arvind sawant यांनी सांगितलं की आमच्याबरोबर ते लोक कोणी म्हणजे जे येणार नव्हते ते कोणी आलेच नव्हते. तसंच त्यांनी हे देखील उल्लेख केला ते म्हणजे की जे कोणी लोक आम्हाला सोडून गेले ते का गेले, भीतीपोटी गेले, प्रलोभनापोटी गेले, ईडी आणि तत्सम यंत्रणांच्या भीतीपोटी ते आम्हाला सोडून गेले असं arvind sawant यांनी सांगितलेलं आहे. तसंच त्यांनी हा देखील उल्लेख केलेला आहे ते म्हणजे की काहीही होऊ द्या, शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्षासोबतच आहोत असं सुद्धा arvind sawant यांनी सांगितलेलं आहे. एकंदरीत हे सगळे मुद्दे पाहिले तर आता आपण कुठे जाणार नाही आहोत, 100% आम्ही ठाकरेंबरोबर आहोत असं सांगण्यासाठी arvind sawant यांनी पहिलं म्हणजे जे शब्द वापरला तो वज्रमूठ आणि टायगर जिंदा आहेचं वापरलं आणि त्याचबरोबर 100% हा उल्लेख करत आपण ठाकरेंची शिवसेना सोडून जाणार नाही असं त्यांनी सर्व खासदारांच्या वतीनं सांगितलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे की माजी आमदार जातील अशी सुद्धा चर्चा झाली आहे, पण खासदारांना पत्रकार परिषद घ्यावी लागलेली आहे आणि ती सुद्धा दिल्लीत अर्थात संसदेचं अधिवेशन सुरू असल्यामुळे खासदार तिथं आहेत, पण त्यांना तातडीची पत्रकार परिषद घ्यावी लागलेली आहे. अनुजा,
तू सुरुवातीला ज्यांचा उल्लेख केलास ते sanjay dina patil. मी खरं तर त्याच्यामुळे आता तू हे सगळं सांगत असताना मी त्यांच्या समाज माध्यमांवरील काही पोस्ट बघत होते आणि त्याच्यामध्ये कालच खरं तर संसद भवनामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षासाठीचं कार्यालय देण्यात आलेलं आहे. त्या पक्षाला आता शिवसेना दोन झालेल्या आहेत, त्याच्यामुळे दोन वेगवेगळी कार्यालयं शिवसेनेची आता तिथे असणार आहेत आणि त्याच्यामध्ये शिवसेना UBTला सुद्धा आता कार्यालय मिळालेलं आहे. त्या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या वेळेला सुद्धा शिवसेनेचे 9च्या 9 खासदार हे तिथे उपस्थित होते. त्या पलीकडे जाऊन शिवसेनेचे जे राज्यसभेचे खासदार आहेत दोन, प्रियंका चतुर्वेदी आणि संजय राऊत, तेही उपस्थित होते. अगदी संजय राऊत यांच्याच हस्ते त्या कार्यालयाचं उद्घाटन सुद्धा झालेलं आहे आणि लोकसभेतले त्यांचे सगळे खासदार, मग अगदी sanjay dina patil असतील, arvind sawant असतील, आष्टीकर असतील, anil desai असतील, omraje nimbalkar असतील, देशमुख आहेत यवतमाळ वाशिमचे, भाऊसाहेब वाकचौरे असतील, हे सगळेजण, rajabhau waje असतील, हे सगळेजण तिथे उपस्थित होते. त्यामुळे या चर्चा सुरू होण्याच्या पार्श्वभूमीवर आपल्याला या नेत्यांकडनं सुद्धा आपण सगळे कसे एकत्र आहोत हे जास्तीत जास्त दाखवण्याचा प्रयत्न सुद्धा होताना पाहायला मिळतोय. त्यांच्या पोस्टद्वारे ते हे दाखवण्याचा प्रयत्न करतात. पण या सगळ्या गोष्टींवर कितपत विश्वास ठेवावा, कारण की ज्या वेळेला हे बंड झालेलं होतं त्यावेळेला आपण पाहिलेलं होतं की सदा सरवणकर असतील, त्याच्यामध्ये बांगर असतील, संतोष बांगर असतील, हे सगळे नेते एका दिवस म्हणजे काही तासांमध्ये किंवा काही क्षणांमध्ये त्यांनी आपली बाजू बदललेली आहे. संतोष बांगर यांचं तर एवढं युनिक एक्झाम्पल आहे, एवढं युनिक उदाहरण आहे की ते ज्यावेळेला अध्यक्षांची निवड होती त्यावेळेला विरोधकांच्या बाकावर होते आणि ज्या वेळेला खरं तर विश्वासदर्शक ठराव होता त्यावेळेला विरोधकांच्या बाकांवर होते आणि अध्यक्षांच्या निवडीच्या वेळेला ते सत्ताधारी बाकावर आलेले होते. सदा सरवणकर सुद्धा त्यातलेच असतील. मधल्या काळामध्ये छगन भुजबळ होते की जे शरद पवारांना म्हणत होते की तिकडे काय घडलं हे मी पाहून येतो आणि नंतर ते डायरेक्ट शपथ घेताना अजित पवारांसोबत पाहायला मिळाले. सो असा नेता आत्ता इकडे आहे आणि तो म्हणतोय की मी यांच्यासोबत आहे म्हणून त्याच्यावर 100% विश्वास ठेवावा का, तर हे आपल्याला 100% ठेवता येणार नाही. पण शिवसेना युबीटीच्या खासदारांकडनं मात्र तसं सांगण्याचा प्रयत्न होतोय. आता याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी ती म्हणजे की हे खासदारांनी अशा पद्धतीने सांगितलेलं आहे, आमदार तर अशा पद्धतीचा कुठलाच दावा करत नाहीयेत. महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षामध्ये सगळ्यात मोठा पक्ष हा आता शिवसेना युबीटी आहे, पण कुठल्याही आमदारांकडनं अशा पद्धतीने एकत्र पत्रकार परिषद घेत हे सगळे दावे जे म्हणजे त्यांच्या विरोधकांकडनं म्हणजे शिंदेच्या शिवसेनेकडनं किंवा काही प्रमाणात भाजपकडनं सुद्धा जेव्हा हे दावे केले जातात ते खोडून काढण्यासाठी अशी एकत्रित पत्रकार परिषद झालेली नाहीये. त्यामुळे आमदारांच्या तुलनेत खासदार थोडे सॉर्टेड आहेत का किंवा या सगळ्या चर्चा थांबवण्याच्या किमान प्रयत्नात आहेत का असं आपण म्हणू शकतो. इनफॅक्ट शिवसेना युबीटीचे असे अनेक आमदार आहेत की जे आहेत कुठे असाही प्रश्न पडू शकतो. आता संसदेचं अधिवेशन आहे म्हणून आपल्याला खासदार सुद्धा ऍक्टिव्हली पाहायला मिळतात, मात्र महाराष्ट्रामध्ये अनेक अशी प्रकरणं तापलेली आहेत की ज्या प्रकरणामध्ये शिवसेना युबीटीचे आमदार हे तितके आपल्याला वोकल किंवा बोलताना पाहायला मिळत नाहीयेत. पण नक्कीच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत्या काळात होतील हे लक्षात घेता कदाचित ते आपापल्या मतदारसंघात आपापल्या जिल्ह्यात जास्त लक्ष देत असावे. काही प्रमाणात आंदोलनं सुद्धा शिवसेना युबीटी हाती घेत आहे, पण याच दरम्यान कुठेतरी तो एक जो मोराल कमी करण्याचा प्रयत्न असतो किंवा एक संशयाचं वातावरण तयार करण्याचा प्रयत्न असतो तो मात्र शिंदेच्या शिवसेनेकडनं दर 15 दिवसाआड होताना पाहायला मिळतोय. uday samant हे जानेवारीच्या मध्यामध्ये सुद्धा ज्यावेळेला दावोसवरनं परत आलेले होते त्यावेळेला खरं uday samant यांच्याबद्दलच एक वेगळं संशय तयार झालेला होता, ते म्हणजे की ते सुद्धा शिंदेची शिवसेना फोडतायत की काय किंवा त्यांच्यासोबत काही आमदार आहेत अशा चर्चा सुरू झालेल्या होत्या. पण त्याच वेळेला काउंटर ॲलिगेशन हे सुद्धा झाले की शिवसेना युबीटीतले आमदार हे फोडले जातील, खासदार फोडले जातील. इनफॅक्ट विधानसभा निवडणुका झाल्यापासूनच हे दावे सुरू झालेले आहेत की खासदार हे फोडले जाऊ शकतात. आता केंद्रातली परिस्थिती जर आपण पाहिली तर भाजपला आत्ताच्या घडीला तसं महाराष्ट्रामध्ये आमदार फोडण्याची काही गरज नाहीये, पण शिंदेच्या शिवसेनेला ती गरज असू शकते. आमदार जेवढे जास्तीत जास्त आपल्याकडे येतील तेवढं महायुतीतलं आपलं वजन, आपलं पारडं हे जड ठेवण्यामध्ये शिंदेच्या शिवसेनेला त्याचा फायदा होऊ शकतो. पण अगेन आमदार फोडायचे असतील तर एखाद दुसरा फोडून चालणार नाही. तुम्हाला पक्षांतर बंदी कायद्याचा म्हणजे त्यातल्या तरतुदी लक्षात घेता तुम्हाला तेवढ्या संख्येनेच ते आमदार फोडणं गरजेचं आहे. एखाद दुसरा आमदार फोडला तर पुन्हा एकदा पोटनिवडणुका आणि या सगळ्या गोष्टींना सामोरं जावं लागू शकतं. त्यामुळे आमदार जरी फोडायचे झाले तरी शिंदेच्या शिवसेनेला त्याबद्दल एक गठ्ठा पूर्ण उचलावा लागेल. एखाद दुसऱ्या आमदारावर फोडून ते चालणार नाही. पण काही माजी आमदार राजन साळवींचं त्याच्यामध्ये उदाहरण दिलं जात आहे, त्यांच्यासारख्या नेत्यांना जवळ करण्याचा प्रयत्न सुरू आहे असं म्हटलं जात आहे. त्यामुळे महाराष्ट्रात जर हे ऑपरेशन झालं तर ते शिंदेच्या शिवसेनेकडनं होईल असं म्हटलं जात आहे, पण त्याच्यासाठी तेवढा मोठा आमदारांची संख्या ही सोबत घ्यावी लागेल पक्षांतर बंदी कायदा लागू करण्यापासून वाचवायचं असेल तर.
दुसरी भाजपची गरज ही महाराष्ट्रामध्ये काही आमदार फोडण्याची नाही, कारण त्यांच्याकडे स्वतःचेच आमदार इनफ आहेत आणि आत्ताच्या घडीला महायुतीत अशी परिस्थितीच नाही की इतर कोणाला तरी घेऊन आपल्यामध्ये ॲडजस्ट करून घेणं, आणि ना ती त्यांची गरज आहे, कारण सरकार एकदम स्थिर आहे. गरज आहे ती म्हणजे केंद्रामध्ये, की ज्या वेळेला केंद्रातले मित्रपक्ष हे कदाचित डोईजड होऊ शकतात, भाजपचं स्वतःचं संख्याबळ कमी आहे ही गोष्ट लक्षात घेता मग त्याच्यामध्ये शिंदेची शिवसेना सुद्धा असू शकते, त्याच्यामध्ये सगळ्यात पहिले TDP असू शकतं आणि तिकडे नितीश कुमार यांचा JDU सुद्धा असू शकतो आणि तिकडेचे सुद्धा बिहारचे इलेक्शन लक्षात घेता JDU सुद्धा म्हणजे बिहारमध्ये सुद्धा आपलं वजन वाढवणं, राजकीय वजन वाढवणं हे भाजपचं हेतू असणार आहे. पण त्याचसोबत राष्ट्रीय पातळीवर सुद्धा भाजपची बाजू ही जास्त स्ट्रॉंग करण्याचा प्रयत्न हा भाजपचा असू शकतो. त्याच वेळेला मित्रपक्षांना थोडं काम डाऊन करण्यासाठी, त्यांचं उपद्रव मूल्य हे थोडं थंड करण्यासाठी सुद्धा भाजपला आपल्यासोबत जास्तीत जास्त खासदार जोडून घेण्याची गरज आहे. त्यामुळे आणि दुसरीकडनं जर भाजप आता पुढच्या 5 वर्षात महाराष्ट्रात आणि केंद्रात सुद्धा जर सत्तेत आहे, जर स्थिर सरकार राहिलं तर शिवसेना UBTच्या खासदारांना त्यांच्या मतदारसंघांसाठी निधी मिळणं किंवा कामं करणं हे कितपत शक्य होणार आहे. सो तो विचार करून, जो अजित पवारांनी इथे महाराष्ट्रात केलेला होता निवडणुकांच्या तोंडावर, तो विचार करून आत्ता नाही पण भविष्यात नंतर हे खासदार जाऊ शकतात का, तर तीही शंका आपल्याला कायम ठेवावी लागेल.
जसं तू म्हटलीस त्याप्रमाणे की शंका या कायम राहणारच आहेत, कारण आत्ता म्हणजे सातत्यानं जे राजकीय विश्लेषक म्हणतात ते सुद्धा आपण पण म्हटलं पाहिजे, ते म्हणजे की इथं काहीही कधीही घडू शकतं. हे 2019 नंतर आपण पाहत आलेलो आहोत आणि राजकारण इतक्या वेगानं आणि अशा पद्धतीनं बदलतंय की ज्याच्याबद्दलची आपण कल्पना सुद्धा केलेली नाहीये. विशेष म्हणजे जसं अनुजानं उल्लेख केला ते म्हणजे की NDA सरकार स्थिर करण्यासाठीच्या या हालचाली आहेत असं अगदी सुरुवातीपासून म्हटलं गेलेलं आहे. खासदारांच्या साठीची जुळवाजुळव ही भाजपकडनं केली जाईल असं म्हटलं गेलं होतं, पण कुठेतरी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या माध्यमातून या गोष्टी घडवून आणल्या जात आहेत असं आता सध्या तरी राजकीय वर्तुळामध्ये म्हटलं जात आहे. जसं मगाशी अनुजा पण म्हटली त्याप्रमाणे NDA साठीची ही जुळवाजुळव असली तरी सुद्धा ठाकरेंच्या शिवसेनेला शिवसेनेतले खासदार घेण्यासाठी पक्षांतरबंदी कायद्याची अडचण येऊ नये यासाठी वेळ हा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडनं घेतला जातोय. म्हणजे 6 खासदार ॲट अ टाइम घेण्यासाठी हालचाली केल्या जात आहेत असं काही दिवसांपासून बोललं जात होतं. राजकीय वर्तुळामध्ये याची चर्चा आहे. 5 खासदारांची जुळवाजुळव झालेली आहे, एक खासदाराची जुळवाजुळव करण्यासाठी इतका वेळ लागतो आहे असं काही दिवसांपूर्वी काही माध्यमांनी उल्लेख केला होता. याचाच अर्थ असा आहे ते म्हणजे की जसं uday samant म्हणतायत त्याप्रमाणे की पुढच्या काही दिवसांमध्ये या गोष्टी घडतील. आज ज्या बातम्या आल्या होत्या वेगवेगळ्या वेबसाईट्सवर खरं तर या बातम्या आल्या होत्या आणि ही गोष्ट आपण इथं पुन्हा अधोरेखित केली पाहिजे ते म्हणजे की ऑपरेशन टायगरची चर्चा ही मागच्या अनेक दिवसांपासून सुरू आहे, साधारण 2 ते 3 महिन्यांपासून सुरू आहे. वेळोवेळी वेगवेगळ्या पद्धतीनं ही चर्चा होत राहते आणि त्याचबरोबर तशीच ती चर्चा आणि तशाच त्या बातम्या आजही वेबसाईटवर पाहायला मिळाल्या आणि त्यानंतर पुन्हा एकदा आपण जर पाहिलं तर याबद्दलची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली, माध्यमांमध्ये चर्चा सुरू झाली आणि ठाकरेंच्या खासदारांना पत्रकार परिषद घ्यावी लागली. जसं मी मगाशी म्हणत होते त्याप्रमाणे केंद्रातलं सरकार अधिक मजबूत स्थिर करण्यासाठी एकनाथ शिंदेच्या माध्यमातून operation tiger राबवलं जाते. असं जरी असलं तरी सुद्धा कुठेतरी शिंदेची शिवसेना अधिक बळकट करण्यासाठीच या सुद्धा या हालचाली असल्याचं म्हटलं जातंय. आताच्या घडीला शिंदेच्या शिवसेनेच्या माध्यमातूनच का या गोष्टी होत आहेत असा सुद्धा सवाल उपस्थित करण्यात येतोय. मला कल्पना आहे की आपण ठाकरेंच्या खासदारांच्या पत्रकार परिषदेबद्दल बोलण्यासाठी इथे बसलेलो आहोत, पण आपल्याला हा operation tiger बद्दल सुद्धा बोललं गेलं पाहिजे, कारण एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या माध्यमातून या गोष्टी घडवून कुठेतरी भाजपला आत्ता आपण पक्षफुटीचं राजकारण करत नाही आहोत हे दाखवण्यासाठीची आवश्यकता निर्माण झालेली आहे. आपली एक इमेज क्रिएट करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये भाजपचा प्रयत्न आहे आणि म्हणून शिंदेच्या शिवसेनेच्या माध्यमातून हे म्हणजे फोडाफोडीचं जे राजकारण आहे ते केलं जाईल असं काही राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. आता आपण येऊयात पत्रकार परिषदेमध्ये. arvind sawant यांनी ज्या पद्धतीनं हिंदुत्वाचा मुद्दा, त्याचबरोबर आम्ही 100% ठाकरेंबरोबर आहोत हे सांगण्याचा केलेला प्रयत्न आणि कशा पद्धतीनं महत्वाचे जे विषय आहेत, घडणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, बीड सारख्या बातम्यांपासून लक्ष विचलित करण्यासाठी, दूर करण्यासाठी अशा गोष्टी, अशा चर्चा घडवून आणल्या जात आहेत असं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. असेच आरोप काहीसे हे ठाकरेंच्या शिवसेनेवर सुद्धा केले जातात, विशेषत्वानं संजय राऊतांवर केले जातात. नवीन सकाळी येऊन एक मुद्दा द्यायचा आणि मग महत्वाचे मुद्दे आहेत त्याच्याकडनं दुर्लक्ष करायचं असं सांगितलं जातंय. पण ही पत्रकार परिषद दिल्लीतनं घेऊन कशा पद्धतीने आपण एकत्र आहोत याचा पुरावा हा ठाकरेंच्या शिवसेनेला आज द्यावा लागलेला आहे. अर्थात या सगळ्यामध्ये होणाऱ्या चर्चा थांबवणं हा एक महत्त्वाचा हेतू आहे. विशेषत्वानं माध्यमांमधल्या चर्चा थांबवणं आणि त्याचबरोबर जनमानसामधलं आपलं मत कलुषित होऊ नये, आपल्याबद्दलचं मत कलुषित होऊ नये, होणाऱ्या चर्चांच्यामुळे कार्यकर्ते पदाधिकारी विचलित होऊ नयेत किंवा मग त्यांनी वेगळा डिसिजन घेऊ नये यासाठीचे हे प्रयत्न आहेत असं म्हटलं तर ते चुकीचं ठरू नये. अशी पत्रकार परिषद जेव्हा घेतली जाते तेव्हा संजय राऊत असतात, बोलतात हे आपण पाहिलेलं आहे. पण आज जर आपण पाहिलं तर दोन महत्त्वाच्या पत्रकार परिषद सायमल्टेनियसली, म्हणजे आपण म्हणूयात की थोड्याफार वेळेच्या फरकानं होत आहेत. एकीकडे ही ठाकरेंच्या शिवसेनेची खासदारांची पत्रकार परिषद आणि दुसरीकडे राहुल गांधी, संजय राऊत आणि सुप्रिया सुळे यांची पत्रकार परिषद, जी सुद्धा विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं तिथं झालेल्या मतदान आणि मतदानातल्या घोळाच्या संदर्भामध्ये जे आरोप मवियानं केलेले आहेत, राहुल गांधींनी लोकसभेत केलेले आहेत, त्या अनुषंगानं होणारी पत्रकार परिषद आहे. त्यामुळे संजय राऊत सुद्धा इथं पाहायला मिळाले नाही. आता हा मुद्दा लक्षात घेतला पाहिजे ते म्हणजे की या दोन्ही गोष्टी सांगत असतानाच आता विरोधक हे सुद्धा आक्रमक झालेले आहेत का आपली बाजू सावरण्यासाठी, याच्याबद्दलची सुद्धा चर्चा केली पाहिजे की खरोखर हे विरोधक आक्रमक झालेले आहेत. होणाऱ्या आरोपांचा पलटवार करणं हे ठाकरेंच्या शिवसेनेसाठी अत्यंत गरजेचं झालेलं आहे. आगामी निवडणुका, त्याचबरोबर पक्षफुटी म्हणजे पक्षफुटीमध्ये भर पडू नये, जे नगरसेवक किंवा मग जे कार्यकर्ते पदाधिकारी ऑलरेडी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या वाटेवर आहेत त्याच्यात आणखी भर पडू नये यासाठी त्यांना ही पावलं उचलावी लागलेली आहेत. पण खरोखर हा इम्पॅक्ट या पत्रकार परिषदेनं साध्य झालेला आहे का, हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे.
परिषदेचं टायमिंग थोडं चुकलेलं आहे असं वाटतं, म्हणजे कारण की आज आता कारण की जसं तू उल्लेख केलास एक म्हणजे की राहुल गांधी, संजय राऊत आणि सुप्रिया सुळे यांची एक पत्रकार परिषद झाली ज्याच्याबद्दल जास्त चर्चा होईलच. म्हणजे नॅशनल मीडियामध्ये जर आपण पाहिलं तर त्याची चर्चा होणार, कारण की दिल्लीचा उद्या निकाल आहे आणि त्या निकालाच्या पूर्वसंध्येला झालेली ती पत्रकार परिषद आहे. इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे की जी महाविकास आघाडी तुटणार किंवा काँग्रेस आणि शिवसेना UBT यांचं फारसं जुळत नाहीये, पण त्यांचे शीर्ष नेतृत्व मात्र, म्हणजे शीर्ष नेतृत्व नाही म्हणता येणार, पण एक संजय राऊत हे एक महत्वाच्या म्हणजे आपण वरच्याच फळीतले नेते म्हणू शकतो शिवसेना UBTतले ते, आणि तिकडनं अर्थात राहुल गांधी सुद्धा यांनी एकत्र येणं, एकाच मंचावर दिसणं, अर्थात म्हणजे त्यांचे जे हेतू आहेत एकत्र येण्याचे ते अजूनही कायम आहेत हे पाहायला मिळतं. पण आता या सगळ्या गोष्टींमध्ये कधी बदल पाहायला मिळेल तर जर दिल्ली विधानसभा निवडणुकांमध्ये सुद्धा आम आदमी पक्षाला फटका बसला तर अशा परिस्थितीमध्ये इंडिया आघाडीचं सुद्धा किती अस्तित्व असणार आहे, कारण पुढे जाऊन मग आता पश्चिम बंगाल आणि उत्तर प्रदेश सारख्या महत्वाच्या निवडणुका आहेत, बिहारच्या महत्वाच्या निवडणुका आहेत की जिकडे सुद्धा इंडिया आघाडीतले महत्वाचे घटक जे आहेत, घटक पक्ष जे आहेत ते तिथे मैदानात असणार आहेत, ते स्ट्रॉंग पण आहेत काँग्रेसच्या तुलनेमध्ये. म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये सपा, बिहारमध्ये JDU तर आता त्यांच्यासोबतच गेलेला आहे भाजपसोबत, पण लालू प्रसाद यादव यांचा RJD असेल, तिकडे पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जींचा TMC असेल, त्यांचं तर काँग्रेससोबत जुळतच नाही. सो ऑलरेडी महाराष्ट्रामध्ये काँग्रेस शिवसेना UBTचे खूप तंटे पाहायला मिळालेले आहेत. दिल्लीमध्ये सुद्धा आम आदमी पक्ष आणि काँग्रेस काही एकत्र नांदू शकलेले नाहीये, जेव्हा नांदले तेव्हाही त्याचा त्यांना फटका बसला. त्याच्यानंतर पाठोपाठ UP, Bihar, तिकडे आम आदमी पक्ष पंजाबमध्ये सुद्धा स्ट्रॉंग झालेला आहे, तिकडे त्याच्यानंतर TMC, या सगळ्याच ठिकाणी जर काँग्रेसला फटका बसणार असेल तर ती इंडिया आघाडी सुद्धा कितपत एकत्र राहणार. पण मग एकत्र राहणार नसाल तर दुसरा काय ऑप्शन आहे, तर दुसरा तुम्हाला स्वतंत्र राहण्यापलीकडे ऑप्शनच नाहीये. कारण की महाराष्ट्राचा जर विचार केला तर इथे गरजच नाहीये महायुतीला आता विरोधकांमधल्या कुठल्याही एक्स्ट्रा आमदाराची. आता त्या आमदाराला यायचं असेल तर त्याला फक्त तिकडे जाऊन निधी मिळण्यापुरता तो जाऊ शकतो, पण त्याला त्या बदल्यात दुसरं काही मिळणार आहे का, तर त्याची शक्यता नाही. कारण की इटसेल्फ आपण महायुतीमध्ये पाहतोय की पालकमंत्रीपद असेल, महामंडळ असतील, मंत्रिपदावरनं ऑलरेडी क्लॅशेस होऊन गेलेले आहेत. सो हे सगळे वाद असताना ऑलरेडी एखाद्या नवीन व्यक्तीला जी आपल्यासोबत निवडणुकीत लढताना सोबत नव्हती तिला नंतर घेऊन वेगळं अकोमोडेट करणं, याच्यामध्ये त्या व्यक्तीला असं काय मिळणार. राहता राहिला प्रश्न आमदारांच्या बाबतीत, तर एखादा मोठा चेहरा जसा आला की ज्याच्यामध्ये अधूनमधून जयंत पाटलांसंदर्भात चर्चा होते, म्हणजे जसं आपण शिवसेनेबद्दल बोलतोय, राष्ट्रवादीच्याही फुटीच्या अनेकदा चर्चा होतात, शरद पवारांचे सुद्धा आमदार जातील असं म्हटलं जात आहे, शरद पवारांचे सुद्धा खासदार जातील असं म्हटलं जात आहे. त्यामुळे उद्या ज्यावेळेला विधानसभा निवडणुकांचे निकाल लागतील दिल्लीचे, त्याच्यामध्ये सुद्धा जर असं दिसलं की या इंडिया आघाडीमधला एक सगळ्यात मोठा पक्ष आम आदमी पक्ष हा पण त्यांच्या बालेकिल्ल्यामध्ये जर टिकू शकत नसेल, दिल्ली आपलं राखू शकत नसेल, तर त्या इंडिया आघाडीचं काय भवितव्य आहे? तिकडे भाजपा आणखीन स्ट्रॉंग होत चाललेली आहे, पाठोपाठ हरियाणा असेल, महाराष्ट्र असेल आणि इकडे असेल, म्हणजे पाठोपाठ निवडणुकांमध्ये सुद्धा त्यांना यश मिळते. ही सगळी गोष्ट जर दिसली तर याच्यातनं काही मतप्रवाह या सगळ्या खासदारांचा बदलतो का? भाजप ही स्ट्रॉंग होते, पुढची 5 वर्ष आपल्याला काढायची आहे, त्या 5 वर्षांमध्ये आपल्याला तिकडे जाऊन मंत्रिपद मिळतं की नाही यापेक्षा आपण तिकडे गेलो तर स्ट्रॉंग राहू, सेफ राहू. कारण की जसा एक मगाशी उल्लेख मी पाहिला या पत्रकार परिषदेतला, त्याच्यामध्ये आहे की जे तिकडे गेलेले आहेत ते ईडीच्या भीतीने गेलेले आहेत. आता या लोकांना काय गॅरंटी आहे की ह्यांच्या मागे सुद्धा ईडी लागणार नाही? आपल्याला माहिती नाही मधल्या काळामध्ये.
ऑलरेडी राजन साळवी यांच्या मागे लागलेलं, म्हणजे ईडी नाही लागलेला आहे पण त्यांच्या ACB लागलेला आहे.
हो, ACB
वैभव नाईकांच्या पत्नीला सुद्धा म्हणजे नोटीस गेलेली आहे.
पत्नीच्या, एक्झॅक्टली. सो त्यामुळे काहीच सांगतो बरं, हे आमदार सुद्धा शांत झालेले पाहायला मिळतात. म्हणजे माजी आमदार वैभव नाईक शांत आहेत, तिकडे राजन साळवी शांत आहेत, तर त्यामुळे त्यांच्याही अशा काही फारशा हालचाली होत नाही. त्यामुळे हा प्रश्न स्वाभाविक आहे की आता ही गोष्ट बरोबर आहे की त्यांनी एकत्र येऊन दाखवण्याचा प्रयत्न केला की आम्ही सगळे एकत्र आहोत, आम्ही जाणार नाही कुठे वगैरे वगैरे, हे सिम्बॉलिझम म्हणून ठीक आहे, पण याच्यावर 100% विश्वास ठेवावा का तर असं म्हणता येऊ शकत नाही. आमदार खासदार हे कुठल्याही पक्षांचे असू दे, ते कधी ना कधीतरी फुटतच असतात. हे महाराष्ट्रात गेल्या 5 वर्षात सुद्धा आपण पाहिलेलं आहे. त्यातले त्यात त्याला थोड्याफार प्रमाणात अपवाद हा भाजपचा राहिलेला आहे, कारण ते एनिवेज सत्ताधारी होते आणि विरोधी पक्षात असताना सुद्धा त्यांच्याकडे केंद्रात ते सत्तेत असल्यामुळे ते सगळ्यात जास्त बॅकिंग त्यांना एक खूप मोठं होतं. कारण की महाराष्ट्रात जरी तुम्ही विरोधी पक्षात असला तरी केंद्रात तुम्ही सत्तेत असल्यामुळे आपण सत्ताधारी पक्षात कुठल्या ना कुठल्या स्वरूपात आहोत याचं एक बॅकिंग होतं. आणि महाराष्ट्रात विरोधी पक्षनेता म्हणूनच विरोधी पक्षनेता त्यांचा एवढा चमकदार कामगिरी करत होता की त्यांना स्वतःहून पक्षांतर करायची तशी गरज भासली नाही. त्यामुळे तो एखाद दुसरा 2.5 वर्षांचा अपवाद वगळला तर तशी भाजप इथे सत्तेतच राहिलेली आहे. त्यामुळे भाजपच्या आमदारांनी सत्तांतर केलंय, पक्षांतर केलंय अशी गोष्ट झालेली नाहीये, पण उर्वरित मात्र सगळ्याच आमदारांनी इकडे तिकडे उड्या मारलेल्या आहेत.
आता आम्हाला PCR मधनं आमच्या माहिती देण्यात आलेली आहे ते म्हणजे की राहुल गांधींची जी पत्रकार परिषद आहे त्या पत्रकार परिषदेमध्ये संजय दीना पाटील दिसलेले आहेत. म्हणजे जसं अरविंद सावंतांनी म्हटलं की ते 100% म्हणजे सगळेजण एकत्र आहेत आणि संजय दीना पाटील तिथं संजय राऊतांबरोबर गेलेले आहेत असं जे म्हटलेले आहे, तर तिथं संजय दीना पाटील असल्यामुळे या गोष्टी जर आपण पाहिल्या तर कुठेतरी arvind sawant आता जे म्हणतायत त्यात तथ्य आहे. पण जसं अनुजाने उल्लेख केला त्याप्रमाणे की येत्या काही दिवसांमध्ये या गोष्टी घडणारच नाहीत असं म्हणू शकत नाही. कारण महत्वाचं आहे ते म्हणजे की arvind sawant यांनी स्वतःच या पत्रकार परिषदेमध्ये म्हटलेलं की जे गेले ते भीतीपोटी गेले किंवा प्रलोभनासाठी गेलेले आहेत, तर तशी गोष्ट आता पुन्हा एकदा घडणार नाही असं काही होऊ शकत नाही. पण महत्वाचं आहे ते म्हणजे की किती कालावधीपर्यंत हे सगळेजण एकत्र राहतील ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये, आणि महत्वाचं आहे ते म्हणजे की तिथल्या नाराजांना इथले दरवाजे ओपन करून दिले जातील का, हा देखील एक महत्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे जे आवागमन म्हणतात तशा पद्धतीचं ये जा ही सगळ्या पक्षांमधनं इथं तिथं सुरू राहणारच आहे. पण महत्वाचं आहे ते म्हणजे की याच्यातनं कोण कोणाची पोळी शेकतंय, कोणाला याच्यामुळे धक्का बसू शकतो आणि ज्याचं राजकारण जे आहे त्या राजकारणाला तडा जाऊ शकतो, या गोष्टींवर आपण लक्ष ठेवणं गरजेचं आहे. या सगळ्या संदर्भातल्या महत्त्वाचे अपडेट्स, महत्त्वाच्या बातम्या आम्ही तुमच्यापर्यंत लाईव्ह आणि व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन येतच राहू. आत्ता मी आणि अनुजा या लाईव्हमध्ये थांबतो आहोत. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.